छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका निवडणुकीसाठी उमेदवारी प्रक्रियेला निर्णायक टप्पा आलाय. मंगळवारी दुपारपर्यंत उमेदवारांनी एबी फॉर्म दाखल करणं बंधनकारक आहे. निवडणूक आयोगाच्या नियमानुसार अधिकृत उमेदवार म्हणून मान्यता मिळवण्यासाठी पक्षाचा अधिकृत एबी फॉर्म वेळेत सादर करणं आवश्यक आहे. त्यामुळे सर्वच पक्षांनी आपल्या उमेदवारांना अंतिम मुदतीपूर्वी एबी फॉर्म भरण्याच्या स्पष्ट सूचना दिल्या आहेत. तसेच संभाव्य तांत्रिक अडचणी टाळण्यासाठी उमेदवारांनी वेगवेगळे तीन नामनिर्देशन अर्ज भरण्यावर भर दिला जातोय. एका अर्जात काही त्रुटी आढळल्यास दुसरा अर्ज वैध ठरविण्यासाठी खबरदारी घेतली जाते. एबी फॉर्म आणि नामनिर्देशन अर्ज प्रक्रियेमुळे उमेदवार आणि पक्षांमध्ये धावपळ वाढली असून मंगळवार दुपारनंतरच अधिकृत उमेदवारांची अंतिम यादी समोर येणार आहे. शेवटच्या दिवशी दुपारी तीन वाजेपर्यंत एबी फॉर्म जमा करणं उमेदवाराला क्रमप्राप्त आहे. एकतीस डिसेंबर रोजी सकाळी अकरा वाजेपासून दाखल उमेदवारी अर्जाची छाननी सुरू होईल. त्यानंतर वैध उमेदवारांची यादी प्रसिद्ध केली जाईल. दोन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी तीन वाजेपर्यंत उमेदवारी अर्ज मागे घेता येणार आहे.